आता कुठं निघाला सांग की.
बरं लातूरला
आम्ही निघाला आता मावस बहिणीच्या लग्नाला. इकडून आता पुण्याहून रेशमाच्या लग्नाहून आला होतात. आता उद्या 14 तारखेला माझ्या मावस बहिणीचं लग्न आहे. तर मी माझ्या आईकडे आज चालले ना. आई म्हणली आपण सगळे मिळून लातूरला जाऊ.
आयला बाहेर जायची खुशी लय चिगडी असते हे का नाही?
मग माहेरला जायची खुशी कुणाला विचारा कशी असते ती.
अरे एसटी आली, एसटी आली.
हा बघ का बघा.
जाई.
त्याला थांबू, एसटी वाला हात कर.
आम्ही एकटीला आता हात केलता.
आता आम्ही एसटीला हात केलता पण एसटी पण थांबली नाही. धनेगाव फाट्याला थांबला होता आम्ही. आता
आपण एवढ्या मोठ्या घरी गाड्या आहेत, दोन दोन गाड्या आहेत, एखादी गाडी घेऊन जावं.
अहो लेकरू हाय घरी लहान, त्याचं दुखलं खुपलं पुन्हा त्याला आपल्या गाडीवर घेऊन त्या पूर्ण ऋतुजाला बसा येत नाही काय नाही. आपण जायचं एसटीनं आपल्याला 2-4 दिवस लागायचे. घरी काय अचानक लांब निघाल्यावर
तर बघा मित्रांनो, आपल्यापाशी सगळ्या गोष्टी अवेलेबल असताना सलग सामान्य माणसाचा प्रवास कसा असते. तर आम्ही आज एसटीनं प्रवास करणार आहोत. बघा ही दोन दोन गाड्या का आम्हाला सोडा आल्या.
आम्हाला एसटीनं प्रवास करायला आवडतोय.
तर इकडं मयूर आला, इकडून आदू आलाय. मयूरला हसायला हवा म्हटल्यामध्ये.
आता मग गाड्या घेऊन आता एसटी असतात ना वडगावात. आता आम्ही वडगावमध्ये जाणार आहोत आणि तिथून एसटीनं अंबाजोगाई, एसटीनं अंबाजोगाईवरून पुन्हा वर्धापूर फाटा, वर्धापूर फाटा तिथं उतरल्यानंतर पुन्हा
आता डायरेक्ट वडगावला आता.
हा?
ऑटो लातूरच्या गावात डायरेक्ट एसटी नाही.
आम्ही
मग
तर चला मग सासरवाडीला आता जावायचे काय काय हाल होणार आहेत बघू आता इथून पुढे गेल्यानंतर.
इथं काय ते दारातल्या घरात पाऊस.
तिथं गेल्यास व्हिडिओ काढायचा आहे लगेच.
बघा आम्ही किती लांबच्या प्रवासाला चाललात. कंप्लीट आम्हाला 1 ते 2 तास लागल. तोपर्यंतच गणून आणि भाऊचा वडापाव खायला घेतले तर मला इतक्या भुका लागल्या आता घरून येईपर्यंत अजून तर अर्धी वाट पण लागलेली नाही. गणू लय भूक लागली का तुला? सांग तिकडे मी माझ्या आजीच्या गावाला चाललोय म्हणा. लय दिवसानं माझ्या आजी मम्मी पप्पा बरोबर प्रसंग आलाय म्हणा फिरण्याचा. मला कधीच येत नाही म्हणा मी मम्मी पप्पा सोबत, पहिल्यांदा आलोय म्हणा. हा विश्वासच नाही तू आलास का काय तुला, आहे का नाही? हाय
ऐकी.
लय दिवसांनी लेकराला आणलंय फिरायला. लेकरू घरीच असतंय, रडत आहे पडत आहे, पण काय करावं, गाडीवर येणे ना आणता येत नाही, गाडीवर जास्त माणसं बसत नाहीत. ह्यावेळेस आम्ही एसटीनं प्रवास केलाय फक्त दोघांसाठी, या भावड्यासाठी आणि गणूसाठी. नाही तर आम्ही दोघं बी गाडीवर जाऊ शकत होतो. पण लग्नाला आता कसं कसं दिसतं दोघांनी जावं, आम्हाला नाही तरी ते माणसं धरून हाणायचे.
आणि मोठी गाडी
मोठी गाडी घरी, मोठी गाडी लग्ना दिवशी माणसं मोठ्या गाडीमध्ये यायची आहे तर म्हणून मोठी गाडी घरी आहे. जानू नकुशा सगळेच आई हे आता त्यांच्या नातीचंच लग्न म्हणायचं, नातीचंच लग्न आहे की आता हे बी. मग आता नातीच्या लग्नाला त्यांना यावंच लागेल ना. मग आता आई लग्ना दिवशी येणार म्हणून मोठी गाडी घरी ठेवली. आपल्याला आधी जायचं असतं, आपल्याला काम असते तिथं, म्हणून आपण आधी निघाला आज. बघा भावड्या कसा वडापाव खातोय बघा.
काय झालं?
गण्याचे का आज हवाच आहे गण्याची.
गाण्याची हवा हाय. आम्हाला ST मध्ये जागा भेटली, ही पण लयच मोठी मोठी गोष्ट आहे. नाही तर जेव्हा तेव्हा उभा राहून जायचं म्हणल्यानंतर लय परेशानी निघती. मस्त आपलं भावड्या मागं बसलाय गणू इथं हाय. होय,
आणि एकदा आपण जेव्हा गेलतो तेव्हा 200 रुपये देऊन जागा घेतली होती आपण.
जागा घेतली होती ती पुन्हा जी इथून वडगाव पासून जी उभा राहून जे होता ती पार बर्दापूर फाट्यापासून उभा राहूनच होता. पुन्हा दुसऱ्या दिवशी जागा नव्हती, उभा राहूनच गेलतात ती. आता ह्या वेळेस जागा भेटलेली आहे म्हणून आम्ही एका शीटवर शीट बघितलंय, घेतलंय, बसलात. होय का? आमचा गणू उभा राहायचं म्हणत होता, पण म्हणलं नका आता बस जाऊ दे.
आता वर एक सनरूफ नाही ना,
<laughs> सनरूफ मध्ये लय चढायची भीती असती या. असं मी फिराय मजा वाटते हे का नाही. आता इथून आज आम्हाला बर्दापूरला जायचंय, उद्याच्याला नंतर बर्दापूरहून लातूरला जायचंय. आमची आता नुसत्या परेशानी आहे जीवाची फिरण्याची, इकडून तिकडं तिकडून इकडं. तर बघा मित्रांनो, आता आम्ही पाण्याच्या टाकीवरनं उतरून लातूर गाडीनं बसलेले आहोत. आम्ही आता एक अर्धा तासामध्ये बर्दापूर फाट्याला जातात. तर आता आमचं
ती बी एक प्रायव्हेट गाडी असताना त्यांनी आपल्याला लिफ्ट दिली.
प्रायव्हेट गाडी असताना देखील त्यांनी आम्हाला लिफ्ट दिली, तर त्यांचा धन्यवाद. आणि आम्ही एक अर्धा तासामध्ये लवकर आमच्या घरी जाणार, माझ्या माहेरी जाणार. म्हणजे आता असं वाटतंय कधी जाऊन कधी नाही. हो का, आम्हाला गाडी पण पटकन लागली एकदम, उशीर नाही काय ना.
गेले गेले आडामध्ये उडी मारायची
लगे जाऊन नाही आडामध्ये कशाला उडी मारायची या.
पवायला.
<laughs> डोकं फुटत या. तर चला मग. तर मी आता अशा प्रकारे मी माझ्या माहेरी आले. हो का, आता फक्त 2 किलोमीटर आहे माझं इथून मध्ये जायला माहेर. एका 5 मिनिटामध्ये मी माझ्या घरी जाते.
लय खुश होऊ नको मारायला आली म्हणजे.
मग आता हो का, माहेरला यायचं म्हणजे सगळ्यात मोठा जर आनंद असला,
सगळ्यात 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 जास्त आनंद कोणाला असेल तर गणप्याला आहे.
सगळ्यात जास्त आनंद जर कुणाला असेल मला, तुम्हाला तर माझ्यापेक्षा जास्त आहे. लेकरायला तर विचारायची सोयच.
गण्या गण्या तुला कसं वाटतंय?
काय? भारी वाट.
भारी वाटतंय. उगा
तुला आज काय उगा हवेमध्येच आहे तू.
किती दिवसानं आणलंय, कम्प्लीट एक वर्ष झालं का?
एक वर्ष नाही किती आलेला.
भावड्या लय झाला 10 वर्ष.
भावड्या गेल्या महिन्यातच आलता, पण आता डबल रिटर्न आणला या लग्नासाठी. होय भावड्या? तर आता आम्ही बर्दापूर फाटा आहे.
या बर्दापूर फाटा.
आता इथून ऑटो पॉइंट आहे, इथून ऑटो लागते. आणि तिकडं माझं फेवरेट फालुदा, बदाम शेक,
हा हा जाऊ द्या, जाऊ द्या तुमची गाडी.
इथून सुरू होत आहे खायला.
फालुदा, बदाम शेक आवडतं. मी तिथं येण्याकडेच खाते.
पण तरी पण का नाही तुला आज कुणी चालणार नाही, कोणापाशी पैसे नाहीत, काहीच नाही.
नाही नाही, आता ती मला बघितलंय, खावंच लागतं या.
<laughs> नसतंय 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 नसतंय
आम्ही तिघं एक गिलास घेतो.
नाही.
नाही नग, चला आता एकदा खाल्ल्याशी नाही. चला घरी पण लेकरायला पण घेऊ. म्हणजे आईनं मला खाल्लं पाहिजे, नाकाचा आधी जास्त आहे, तू आई गार खात आलीस का म्हणून. चला मग आता ह्या गोष्टीवर आपण
चला इकडे सगळे माणसं आमच्याकडे टवकारून बघायला तर की नेमकं काय करायचं म्हणून, पण त्यांना माहीत नाही आम्ही काय करतो म्हणून.
भांडणं. मी खाल्ला नाही बदाम, काय नाही, मला नाकामुळे खायचं नाही गार काय.
आणि हे काय खालीस तू?
हे कुठं काय आहे बघा बरं. तुम्हाला प्यायचं आता बदाम शेक आता आपण घेतलेला आहे.
नुसतं फक्त दुखायला म्हणून सांगावं तू, म्हणजे तुझ्याकडे पुन्हा बघावं.
सांगत असते, काय सांगत असते, खायचं पियचं बंद करतो म्हणून काय मला त्रास नाही, त्याला मी काय करू. आणि आता दोन हे पार्सल पार्सल आईला पप्पाला आणि आईला मोठ्या आईला पुन्हा एक राहिलं दोन, सगळ्या दोन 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 सगळ्याला ऍडजस्ट करायचं.
चला उठा, चला उठा. ठीक आहे, मस्तपैकी भाजीला काहीतरी घेऊन हे नाही आता मस्तपैकी भाजीला न्यायचं काहीतरी.
तुम्ही तर काय मागे भाकरी थोडा
जेवण नाही केलं
पण मित्र येत होते आणि भेटून आला
नाही, गावात आहे म्हणून सासरवाडी आहे माझी. चला उठ, ते काय खाते का आता थोडं उगीच असं.
आता मी माझ्या आईच्या घरी आले. हा मलाच बॅग वाढायची आहे, तुम्ही कपडे घालायला नसते घेऊन आला का?
आता मी कॅमेरा धरायचा का कपडे काढायचे?
सगळं बॅग बी अशी आणली दोन्ही कपडे आणल्या म्हणून. आता भाऊ माझ्या आईचं घर आले.
बघा मित्रांनो, आज आम्ही इकडे पंढरपूरला आलो तर कसं वाटायला बघा.
काय म्हणाड्या इकडे इकडे आपल्याला शॉपिंगला जायचंय लातूरला. चला बरं, ते 8 वाजले लगेच माघारी धाडलं. चल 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 आपण जाऊ.
आ कवा? उद्या संध्याकाळी.
बाबा कोण पैसे घेतले का? शिवानी या इकडे.
उद्या संध्याकाळी, सकाळ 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 सकाळ.
शिवानी माय पाणी पाच
बरं बरं बरं.
सावळा आवळा कावळा राहणार कुंभार माळी, बंगला नंबर 12 घालकत मला 12.
हा, बरं बरं. तिकडचे आल्यात का कुणी तुझ्या दिरायच्या इकडचे?
हा.
तर नमस्कार मित्रांनो,
याच्याला उद्याच्या.
करू द्या म्हणलं तर मला तिथं बारीक करायला लागलं नाही, आम्हाला इकडं करायचं.
ही बघा तुमच्या लाडक्या आईची मोठी बहीण,
अरे आता आम्ही दोघं करून येतो की.
हो. बर.
ही आमचे सासरे,
मग चांगले
ए बस आहे बाबा.
इकडं आमची गोरी पण सासू.
चांगले देतो की सारे. त्या बहिणीचं राहिलं का काय दुखू लागलेलं?
असं वाक्य माग
ए बस.
अरे काय भुरटे माणसं आला रो तुम्ही
ए ए ठीक आहे, करू देऊ
माय.
सासू सासऱ्याच्या घरी.
नका व्हिडिओ. बाया बघायला मला वाटायला व्हिडिओ केला.
हा लग्न तिकडे लातूरला.
बघा सासरे भाऊ आज आमच्याकडे थोडे एक 90 मारून आहेत, त्यांचं आता वय झालेलं आहे, त्यांना काय चालतंय, त्याला काय नसतंय, त्याला काय असतंय.
बरं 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 बरं. हा बोल पूजाला हो.
हॅलो.
हा.
हो का, आताच आले.
अरे वा, अरे वा, अरे सावळा मामा हलकी छ,
हो. हा?
जेवा.
दिला रे.
हलकी छ. अरे आप
काय म्हणलीस आई?
किडो मारा माझा गे.
तांडेरो आयरो हलकी बजारो बजारो.
हे असतंय बघा कधी मध्ये असं त्यांना का नाही आलं का नाही तसं करतात ती.
हॅलो.
ये रा, ये रा इकडं इकडं ये.
वडी होता मनक्यान काय तो
बस करा बाय.
हॅलो.
घन राडा करस बेटा या भगवान.
ए इकडं ये ना बाळा. ए इकडं ये ना सिद्धनाथ.
हॅलो बोला.
यार ये की.
काय चाललंय काय नाही वरमाईचा वर बापाचा ठाट.
माय पोरग.
आता खरा तुम्हाला खेळ बघा भेटणार बघा सासर जावायचा आता.
काय बोल रे तो
पावसाचं कसं
आता? मैं घन सावळा मामा बोल रे तो, सावळा मामा बोल रो.
आता कशाला टाकायला लावायचं तू उद्या?
आता शिक फक्त ही ट्रेलर आहे, आणखी पिक्चर तुम्हाला लय बघायचं आहे.
कना कना आकार तू, काय भाषा कर तू एवढी मैं मांगेरो.
झाले का जेवण ते?
लांब या.
मी माझ्या घरी आले. अहो काही माझी आजी आहे माझी, तुमच्या आईची ही सख्खी बहीण आहे, ही माझी सासू. तिथं एक सासू, इथं एक सासू. आता काय नाही, तिथली सोडून आले तिथं, मग इथं आहेच बघा तयार फायरिंगला अजून. <laughs> काय बोललं की लगेच कड घेऊन बोलते लेकाची.
अरे मारा बाप छ, मारा बाप छ बगलेने बेसरो.
आणि पप्पा हे बघा नातरुंड कसे लागले इकडून तिकडून हे करा.
मारा बाप छ मारे ना वो बापेरे नातरेन छ. आणि आता घन राडा करेरो काही एवढी
पप्पाला आता तांड्यावर नेऊन सोडावं लागतं एखाद्या.
तांड्यावरच आहे तर.
मार मार गणगत छ आता पूर छ मारा गणगत छ सासू छ मनक्या छ.
बस करा की. तुम्हाला यंदा जास्तच काम होते का काय की तांड्यावरचे प्युअर
हा म म मणक्याचं ब ब बणक्याचं आणि.
म्हणूनच म्हणलं प्युअरच बाबा.
ये मारी डोकरी छ,
बंद करावी लागत 2 दिवस आता.
ये मारी डोकरी छ.
दाजीला बंगाटी पिऊ नका म्हणून सांगावं लागत आता 2 दिवस. ए बोला की बोलायचं नाही ताई.
ए बस करा, कट करा आता.
ववडी होता मनक्यान.
बस.